अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, जीवनामध्ये सतत अडचणी येत असतील तर हा मंत्र नक्की जप करा. यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी नक्की दूर होतील. तर स्वामी भक्तांनो, तर चला पाहूया हा मंत्र. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.